Satyashodhak Shivkranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. सत्यशोधक समाज स्थापनेच्या एकशे एक्कावन्नव्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त सत्यशोधकांचे अंतरंग क्रमशः एकोणपन्नास संग्रहालयाच्या वतीनं प्रसिद्ध केले. गुरुवर्य केळुसकर बांधणी, इस्रायल आणि जगद्द्योत या पत्रांचे संपादनही केले. तसेच गुरुवर्य के केळुसकरांनी इंदुप्रकाश, सुबोधपत्रिका, दीनबंधू, सुभा सुबोधप्रकाश, शेतकऱ्यांचा कैवारी आदी पत्रांमधून प्रसंगी तत्कालीन विचारधारेला धक्का देणारे लेखनही केले. गुरुवर्य केळुसकर व फडे वक्तेही होते. रघुनाथ महाराजांच्या समाधीजवळ त्यांची महात्मा फुले यांच्याशी भेटही झाली होती. पहिल्या मुंबई मराठी साहित्य संमेलनाचे सहा ऑक्टोबर एकोणीसशे चौतीस त्यांनी अध्यक्षपदही भूषविले. मुंबईत स्थापन झालेल्या मराठा ऐच्छिक सभेचे ते क्रियाशील सभासद होते. Maratha Provident Fund, Maratha Relief Committee, Vidyaprasarak Mandal आणि अन्य समितीचे ते सदस्य सदस्य होते. गुरुवर्य केळुसकर सत्यशोधक चळवळीतही सक्रिय होते. सत्यशोधक चळवळीच्या प्रचार प्रचारासाठी ते नियमित व्याख्याने देत. मुंबईत महात्मा फुले यांची व्याख्याने असल्यास ते आवर्जून उपस्थित राहत. दीनबंधू पत्रकार दीनबंधुकार नारायणराव लोखंडे यांच्यासमवेत ते मुंबई सत्यशोधक शाखेच्या कार्यातही सहभागी होत असत. सत्यशोधक समाजाचे तिसरे अधिवेशन तेवीस मार्च एकोणावीसशे तेरा रोजी ठाणेकर सत्यशोधक डॉक्टर संतुजी लाड यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाले. या अधिवेशनाला गुरुवर्य केळुसकर आवर्जून उपस्थित होते. या अधिवेशनातील सहाव्या ठरावाचे ते सूचक होते. या अधिवेशनाच्या दस्तऐवजात त्यांच्या संदर्भानं राजमान्य केळुसकर असा गौरवास्पद उल्लेख आढळून येतो. दिनांक पंचवीस व सव्वीस एप्रिल एकोणीसशे चौदा रोजी पार पडलेल्या सासवड येथील सत्यशोधक समाजाच्या अधिवेशनाला केळुसकर उपस्थित होते. उतारवयात गुरुवर्य केळुसकरांची प्रकृती क्षीण होत गेली. नऊ ऑक्टोबर एकोणीसशे चौतीस रोजी पक्षाघाताचा झटका आला. त्यातून ते शेवटपर्यंत सावर सावरले नाहीत. पक्षाघाताच्या आजारातच त्यांचे रविवार दिनांक चौदा ऑक्टोबर एकोणीसशे चौतीस रोजी दादर, मुंबई मुक्कामी निधन झाले. आप्तांचे दादा, परिचितांचे मास्तर आणि दलित बहुजन समाजाचे गुरुवर्य जाताना मात्र थोरांच्या थोर चरित्रांचे पस्तीस ते चाळीस ग्रंथ मागे ठेवून गेले. संदर्भ एक. गुरुवर्य कृष्णराव अर्जुन केळुसकर यांचे चरित्र, संपादक धनंजय कीर. सत्यशोधक समाज परिषद अखिल भारतीय व कार्यवृत्तांत, संपादक प्राचार्य गजमल माळी. कोठारी वारा, तेरा सप्टेंबर अठराशे बारा ते दहा फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर. अकोला येथील अखिल भारतीय आठव्या सत्यशोधक समाज अधिवेशनाचे अध्यक्ष, जागरूक आणि प्रभातकार, बहुआयामी सत्यशोधक आणि आयुष्याच्या सायंकाळी थोडेसे सनातनी विचारांकडे झुकलेले वालचंद कोठारी यांचा जन्म तेरा सप्टेंबर अठराशे ब्याण्णव रोजी मौजे बावी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे झाला. मामा शिवलाल मुल मलूकचंद गांधी यांच्याकडे शिक्षणासाठी अठराशे नव्याण्णव साली म्हणजे वयाच्या पाचच्या वर्षी पंढरपूरला त्यांची रवानगी करण्यात आली. पंढरपूरच्या व्ही जे हायस्कूलमधून ते एकोणीसशे आठ साली मॅट्रिक झाले. एकोणीसशे नऊ ते दहा साली मुंबईच्या विल्सन महाविद्यालयात ते दाखल झाले. एकोणीसशे बारामध्ये पुणे येथील फर्ग्युसन महाविद्यालयातून बी ए प्रथम श्रेणी झाले. याच महाविद्यालयात त्यांनी फेलोशिपही मिळवली. एकोणीसशे तेरा साली मुंबई येथे त्यांनी सुरस ग्रंथमालेची स्थापना केली. लोकमान्य टिळकांच्या नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या गीतारहस्य या विख्यात जाडजूड ग्रंथावर टीका करणारे त्यांचे चार लेख केसरी पत्रातून प्रसिद्ध झाले. सप्टेंबर ऑक्टोबर एकोणीसशे पंधरामध्ये प्रकाशित झालेल्या लेखांनंतर लोकमान्य टिळकांनी कोठारींना भेटीसाठी बोलावून घेतले. या भेटीत आरंभी या लेखांवर साधकबाधक चर्चा झाली. पुढे वादविवादही झाला. लोकमान्यांनी कोठारींच्या लेखांना केसरीतून उत्तर दिलं. कोठारींनीही प्रत्युत्तर दिलं. मात्र केसरीने ते छापले नाही. तेव्हा प्रस्तुत लेखप्रपंच कोठारींनी ग्रंथरूपानं एकोणीसशे पंधरा सालच्या अखेरीस प्रसिद्ध केला. गीतारहस्यावर टीकात्मक निबंध शीर्षकानं प्रसिद्ध झालेल्या या ग्रंथाला वामन गोविंद काळे यांची प्रस्तावना लाभली. याच वर्षी त्यांची इंदिरा ही सामाजिक कादंबरी प्रसिद्ध झाली. पुढे एकोणीसशे अठ्ठावन्न साली गीतारहस्यावरील गीतारहस्यसार हा एकोणीसशे पंधरा सालच्या ग्रंथावरील पुनर्मूल्यांकनपर कोठारींचा ग्रंथ प्रसिद्ध झाला. मात्र या पुनर्मूल्यांकनपर ग्रंथात त्यांचा एकोणीसशे पंधरा सालच्या विचारात तफावत असून एकोणीसशे पंधरा साली टिळकांसमवेत वादविवाद करणारे कोठारी पंचेचाळीस वर्षांनंतर या ग्रंथात टिळकांचे विचार उचलून.